Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Devabhau मंगळवेढ्यात गरजले, उद्या सोलापुरात आक्रमक होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Solapur विमानतळावरून मंगळवेढा दौऱ्यासाठी आले आणि गेले. मंगळवेढ्यात जोशपूर्ण भाषण करत त्यांनी आमदार समाधान अवताडे हेच महायुतीचे उमेदवार असतील असं जाहीर करून टाकलं. देवाभाऊ जो बोलता है वो करके दिखाता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.
देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.
अशा आक्रमक शैलीत दामाजी पंतांच्या नगरीत त्यांनी लोकांना आपलंसं केलं. तुम्ही समाधान दादाला ताकद द्या, मतदारसंघाला नंबर 1चा मतदारसंघ करू असा शब्द त्यांनी दिला.
तुमचे आशीर्वाद होते म्हणून समाधान दादांना आम्ही ताकद दिली. तुमचे आशीर्वाद होते म्हणून योजना पूर्ण झाल्या. तुमचे आशीर्वाद होते म्हणून परिवर्तन होताना दिसताय आणि पुढे तुमचा आशीर्वाद राहिला तर या मतदारसंघाला नंबर 1 केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही.
आजच्या प्रमाणे उद्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या भाषणाची उत्सुकता देखील सोलापूरकरांना लागली आहे. उद्या दुपारी 12:30 वाजता होम मैदानावर कार्यक्रम होणार आहे. विमानतळ ते सात रस्ता ते रंगभवन ते होम मैदान हा मार्ग मंत्र्यांचा ताफा येताना आणि जाताना बंद राहणार आहे. मात्र डफरीन चौक ते रंगभवन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पासपोर्ट ऑफिसपर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. उद्याचा सोलापुरात होणारा भव्य दिव्य कार्यक्रम म्हणजे महायुती सरकारचा आचारसंहिता लागण्यापूर्वीचा शेवटचा मोठा कार्यक्रम ठरणार आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे हे देखील मंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे उद्या शासन सोलापूरच्या दारी येतंय, कोणत्या घोषणा देऊन जाणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या उद्याच्या दौऱ्यानिमित्त पोलिसांकडून रंगीत तालीम, ठिकठिकाणच्या चौकात मोठे ट्रॅफिक जाम. राज्यातील 7 पोलीस उपायुक्तांच्या करण्यात आल्या बदल्या. नागपूरमध्ये CID उपायुक्त पदावर कार्यरत असणारे संदीप भाजीभाकरे आता पुणे पोलीस आयुक्तालयात उपायुक्त पदावर बदलीनं नियुक्त. सुमारे 10,80,000 रुपयांचा 25 टन तांदूळ देतो म्हणून सोलापूरच्या अन्सारी शेख या व्यापाऱ्याची फसवणूक. अरबाज दनानी आणि साजिद परियाणी या नंदुरबारच्या 2 आरोपींविरुद्ध सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
धनगर समाजाला आरक्षण दिल्याचा GR घेऊन सोलापुरात मुख्यमंत्र्यांनी यावं या मागणीसाठी उद्या धनगर समाजाचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटजवळ ढोल वाजवून आंदोलन करणार. पद्मश्री निवेदिता भिडे लिखित तेजस्वी नक्षत्र आणि सुगंधी पुष्प या दोन पुस्तकांचं 9 ऑक्टोबर रोजी सोलापुरातील रंगभवन सभागृहात ज्येष्ठ लेखिका अरुणा ढेरे यांच्या हस्ते होणार प्रकाशन.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आज मंगळवेढा दौऱ्यासाठी Solapur विमानतळावर आलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवण्याचा धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला प्रयत्न, एकाला घेतलं ताब्यात. उद्योगपती रतन टाटा वैद्यकीय चाचण्यांसाठी ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल, अतिदक्षता विभागात उपचार सुरू. संजय राऊत म्हणाले, हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश महाआघाडीसाठी शुभ शकून. सुप्रिया सुळेंच्या विजयात माझा अदृश्य सहभाग होता, शरद पवार गटात प्रवेश करताच हर्षवर्धन पाटलांची कबुली. महायुतीला 3 अंकी संख्याही गाठता येणार नाही, आम्ही 183 जागा जिंकू, पृथ्वीराज चव्हाण यांचं भाकीत.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
भारत मालदीवचा सर्वात जवळचा मित्र मोहम्मद मुइज्जू यांच्या भेटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विधान. लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या दोन्ही मुलांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दिल्लीच्या रेव्हेन्यू कोर्टानं दिला जामीन. धनगर आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयाला नरहरी झिरवाळ आव्हान देणार, बोगस आदिवासी दाखले रद्द करण्याचीही केली मागणी. फलटणमध्ये 14 तारखेला कार्यक्रम, शरद पवारांची घोषणा, रामराजे निंबाळकर तुतारी हाती घेणार, फलटणसह 4 मतदारसंघांचं गणित बदलणार. राहुल गांधी यांच्या दैवी शक्ती किंवा त्यांच्यावरील अदृश्य शक्तींचा प्रभाव, काँग्रेसचे महासचिव अविनाश पांडे यांचा अजब दावा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
गाय आमची माता, तिला जनावरांच्या यादीतून वगळा, अविमुक्तेश्वरानंद महाराजांची मोदी सरकारकडे मागणी. भोपाळजवळ 900 किलो MD जप्त, 1814 कोटी रुपये किंमत. गुजरात ATS NCBची संयुक्त कारवाई. देशातील सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडून शिवरायांचा पुतळा उभारणार, 100 कोटी रुपयांची तरतूद करणार, दीपक केसरकरांची माहिती. रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, सत्तेत राहण्यासाठी रामराजे निंबाळकर नेहमी पक्ष बदलतात, ते त्यांच्या कार्यकर्त्यांची फसवणूक करत आहेत. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.